बाबासाहेब आंबेडकरांचा आयुष्याचा प्रवास वाचत असताना डोळ्यात पाणी आलं आणि माझ्या लेखणीतनं एक छोटीशी वंदना बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी कागदावर झिरपली, ती फक्त सादर करण्याचा प्रयत्न करतो. वेशीवरल्या पाचोळ्यातून, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली. बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. काळजाचं कान करून ऐका बरं. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू. अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली. बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. वर्गाच्या बाहेर बसवलं ना, जिकडे चपला काढतात तिथं बसवलो. अपमान सहन केला. जर्मनीमध्ये बी एक हिटलर नावाचा माणूस झाला, त्याच्या पिढ्यांवर अन्याय झाला. 80 लाख लोक त्यानं मारली, शस्त्र उचललं. बाबासाहेबांच्याही पिढ्यांवर अन्याय झाला. बाबासाहेबांनी शस्त्र उचललं नाही, लेखणी उचलली, भारताचं संविधान जगाला दिलं. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. फळ्यावरून अक्षरे उतरली, आली तुझिया चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात.